कोल्हापूरच्या कागल तालुक्यातील गहिनीनाथ उरुसात शुक्रवारी रात्री थरारक घटना घडली. जायंट व्हील पाळण्यात तब्बल अठरा नागरिक अडकले होते. यात नऊ पुरुष, पाच महिला आणि चार लहान मुलांचा समावेश होता. हा पाळणा सुमारे ऐंशी फूट उंचीवर गोलाकार फिरत असताना अचानक बंद पडल्याने नागरिक वरच अडकले. जवळपास तासभर प्रयत्न करूनही पाळणा खाली येत नव्हता. खालून नातेवाईक त्यांना धीर देत होते. शेवटी कोल्हापूर महानगरपालिकेच्या राऊंड टेबल लॅडर असलेल्या अत्याधुनिक यंत्रणेच्या सहाय्याने मध्यरात्री एक एक करून सर्व नागरिकांची सुरक्षित सुटका करण्यात आली. सुटका झाल्यानंतर सर्वांनीच सुटकेचा निश्वास सोडला.
जेव्हा आम्ही वरती होतो तेव्हा आम्हाला भीती वाटत नव्हती, पण गार वारा असल्यामुळे खूप थंडी वाटत होती. पण थोड्या वेळाने रेस्क्यू टीम आल्यामुळे त्यांनी वाचवलं. सर्व नगरपालिकेचे व पोलीस यांचे मी खूप आभार मानते. Thank you.
नमस्कार, मी जयवंत खोत, स्टेशन ऑफिसर, कोल्हापूर महानगरपालिका. आज आपल्या इथे सव्वा नऊ वाजता कॉल आलेला की कागल येथे जम्पिंगची पाळणा, मनोरंजन पाळणा यामध्ये अठरा लोक अडकलेली. टर्न टेबलच्या लॅडरच्या साह्याने ती सर्व लोक सुखरूपरित्या काढण्यात आलेली आहेत.